येडगाव तालुका जुन्नर परिसरात राहणाऱ्या दोघांकडून नारायणगाव पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांनी एक पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे, एक एअरगन, दोन कोयते, स्विफ्ट गाडी असा एकूण पाच लाख सत्तावीस हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. सार्थक जयसिंग नेहरकर व राजू अजितसिंग रजपूत दोघेही राहणार येडगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत. नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांना दिनांक आठ ऑगस्ट रोजी सार्थक नेहरकर याच्याकडे गावठी पिस्तूल असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने त्यांनी पोलीस उपनिरीक्षक जगदेव पाटील, पोलीस हवालदार Mangesh Lokhande, police constable Govind Kendre, police constable Satyam Kelkar, constable Somnath Doke, police Ragatwan Gengje, police constable Jadhav, police constable Chougule यांची टीम तयार करून सार्थक नेरकर राहणार येडगाव याचा शोध घेऊन चौकशी केली असता त्याने राजू राजपूत याची स्विफ्ट गाडी क्रमांक एम एच चौदा डी ए शेहेचाळीस डी ए सत्तेचाळीस सहासष्ट मध्ये एक पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे, एक एअरगन, दोन कोयते व मोटरसायकलच्या चैन्स पॉकेटच्या व लोखंडी सळईच्या सहाय्याने बनवलेले हत्यार ठेवले आहे अशी कबुली दिली. पोलीस उपनिरीक्षक पाटील व टीमने राजू राजपूत या स्विफ्ट गाडीसह ताब्यात घेतले. त्यावेळी पंचासमक्ष मुद्देमाल जप्त करून या गुन्ह्यातील दोन्ही आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी जुन्नर यांच्या न्यायालयात हजर केले असता त्यांना चार दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ही यशस्वी कामगिरी पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील, पोलीस हवालदार मंगेश लोखंडे, पोलीस शिपाई गोविंद केंद्रे, सत्यम केळकर, सोमनाथ डोके, महिला पोलीस शिपाई सोनाली रगतवान, कविता गेंगजे, पोलीस निलेश जाधव तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार संदीप वारे, पोलीस शिपाई अक्षय नवले यांनी केली. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.